ते पांडू फोटोवाले तुम्हीच आहे का जी? हो, पांडू फोटोवाले मीच आहे, पण पांडू photographer आहे मी. तेच तेच. का फरक आहे त्याच्यामध्ये? पांडू फोटोवाले किंवा पांडू फोटो studio वाले? फरक आहे. कसं बोलता तुम्ही? आता पा, उजव्या हातानेही जेवण केलं तरी पोटातच जाईन, डाव्या हातानेही जेवण केलं तरी पोटातच जाईन. का फरक आहे याच्यामध्ये? जाऊ द्या, का काम आहे ते बोला. मला एक सुंदर फोटो काढायचा आहे. तशी मी सुंदरच आहे, पण सुंदर काढून द्या फोटो. तसा मी सुंदरच फोटो काढतो. हा, photographer चं कामच ते आहे. कोणतं काम? कोणत्याही फोटोले कसं सुंदर बनवायचं हे तुमचं कामच आहे. जाऊ द्या आता, उभ्या राहा आणि फोटो काढा. इथं तर फक्त तुम्ही ना हा गुलाबी कलरचा एक कापड लावला आहे ना तीन फुलाचे गुच्छे लावले. इथं कोणता धडाचा फोटो येईल? बॅकग्राऊंड म्हणते त्याला, सिंपल आणि सोबर. हे असं बॅकग्राऊंड नाही चालत आपल्याला, चांगलं बॅकग्राऊंड करा. माझ्याकडे हेच आहे. काढत असन फोटो तर काढा, नाही तर जा दुसरीकडे. गावाच्या बाहेर एक फोटो studio आहे, तिथं जा, तिथं चांगले बॅकग्राऊंड भेटन तुम्हाला. लवकरच राग येते जी तुम्हाला. काढा आता फोटो, मी एवढाही भाव नाही खात कोणाकडे. ठीक आहे मग, राहा चांगल्यानं उभ्या. ऍक्शन. रेडी. हा कोणता पोज आहे तुमचा? तुम्ही आता फालतूची बडबड नको करा, काढा चुपचाप फोटो. तुम्हाला का समजते कसे फोटो काढले पाहिजे म्हणून? हो, मला थोडी समजणार आहे. मी का असं टाइमपास मध्येच तर फोटो studio उघडलं. ठीक आहे, रेडी. ठीक आहे, काढले आता दोन तीन फोटो. आता दुसरा पोज द्या कोणता तरी. काही कॅप, गॉगल आहे का तुमच्याकडे फोटो काढासाठी? नाहीये माझ्याकडे, ते स्वतः आणा लागते. माहीतच होतं मला का राहीन नाही म्हणून तुमच्याकडे, म्हणून मी स्वतःच घेऊन आली कॅप न गॉगल. काढा आता फोटो. बिलकुल चांगला नाही दिसत आहे. का तो गॉगल, ते एवढी मोठी हॅट. तुम्हाला का करा लागते? मला जे आवडते मी ते घातलंय. मला हे वाली कॅप आवडते ना, मला हा गॉगल आवडते म्हणून मी ना लावलाय. आता तुम्ही फक्त फोटो काढायचे काम करा ना, फोटो चांगला आला पाहिजे. त्याला कॅप नाही म्हणत, हॅट म्हणते. ज्ञान नको पाजा आता, फोटो काढा चुपचाप. ठीक आहे, रेडी. निघले. ठीक आहे, आता काढले मी ना खूप सारे फोटो तुमचे. खूप सारे काले काढा लागते? मला फक्त दोनच फोटो पाहिजे. आम्ही जास्तीचे काढून ठेवतो, जेणेकरून काही खराब असन तर ते फोटो आम्ही डिलीट करतो ना दुसरे चांगले फोटो आम्ही तुम्हाला बनवून देतो. ठीक आहे, ॲडव्हान्स देऊन द्या आता. म्हणजे अर्धे पैसे आता द्या न नंतर पूर्ण पैसे फोटो जेव्हा घ्यायला यान तेव्हा द्या. अर्धे पैसे आता द्या म्हणजे? म्हणजे मी का पळून चालली का? पळून वगैरे जाणार नाही, पण अर्धे पैसे पहिले द्यावे लागते. अर्धे पैसे वगैरे मी काही देत नाही. तुम्ही माझे चांगल्यानी फोटो बनवा, मी सर्व पैसे तुम्हाला त्याच दिवशी देईन. ना माये फोटो चांगलेच बनले पाहिजे. चांगलेच बनवतो मी फोटो, फक्त तुम्ही अर्धे पैसे देऊन द्या. पाहीन आता कसे चांगले बनवता का वांगले बनवता. येतो मी उद्या, तेव्हाच पूर्ण पैसे पण देऊन देईन ना फोटोही घेऊन जाईन. उद्या नाही भेटत, परवा नाही तर नरवा भेटन. एवढा वेळ लागते का फोटो बनवाले? ठीक आहे, तुम्ही बनवून पहा तेव्हा समजन. ते माया काम नाहीये, तुमचं काम आहे. मी येतो उद्या, मला फोटो द्या. परवा या तुम्ही, परवा तुम्हाला फोटो रेडी भेटन. पण पैसे द्या पहिले अर्धे. तेव्हाच पैसे देईन जेव्हा फोटो भेटन. चला, बाय. ओ मॅडम, पैसे तर द्या अर्धे. तुम्हाला सांगितलं ना परवा देतो म्हणून. येतो मी आता. फोटो बनवून ठेवा फक्त चांगल्या. ठीक आहे, आता बनवून तर ठेवाच लागन.